राज्यभरात देवाभाऊ व्हिडिओची चर्चा. आधुनिक महाराष्ट्राचा निर्माता थीमवर आधारित फडणवीसांवरील देवाभाऊ व्हिडिओ लॉन्च. आधुनिक महाराष्ट्राचा निर्माता अर्थातच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या व्यक्तिमत्वाला साजेसा असा देवाभाऊ हा मराठी भाषेत बनवलेला 4 मिनिटांचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. Deva Deva bhau या गाण्यात देवेंद्र फडणवीस अभियंत्यांसोबत कोस्टल रोड ते अटल सेतू, समृद्धी एक्सप्रेस हायवे, मुंबईतील मेट्रोचे विस्तारणारे नेटवर्क आणि इतर पायाभूत सुविधा तसेच मेट्रो संदर्भात प्रकल्पापर्यंतच्या कामाचे चित्रण या व्हिडिओमध्ये दाखवले. यामध्ये फडणवीस यांच्या 2014 ते 2019 आणि त्यानंतर 2022 ते आतापर्यंतच्या कामाचे चित्रण या गीतामधून करण्यात आले. या गाण्यात देवेंद्र फडणवीस यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच परदेशी सेलिब्रिटींसोबतचे व्हिडिओ आणि फोटोजही वापरण्यात आले. अबालवृद्धांमध्ये तसेच विशेषतः तरुणांमध्ये त्यांची असलेली लोकप्रियता, महाराष्ट्रातील सण उत्सवाप्रती फडणवीस यांची निष्ठा, वारकरी संप्रदायासाठी त्यांनी केलेलं कार्य आणि महाराष्ट्राला आधुनिक तंत्रज्ञानाची दिलेली जोड याचे चित्रीकरण या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा, राखेतून उठतो आणि घेतो भरारी असे या गीतातील बोल प्रत्येकाला आवडणारे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा पुढे चालवायची आहे, महाराष्ट्राची शान वाढवावी लागेल असे या गाण्यातील बोल सूचित करतात. सोशल मीडियावर लोक गाण्याला DF नाव देत आहेत. DF म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे डेव्हलपमेंट फॉरवर्ड असे म्हटले जात आहे. 4 मिनिटांच्या या गाण्याला देवाभाऊ या नावाने देखील टॅग केलं जात आहे. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून लाखो लोक त्याला लाईक करत आहेत. महाराष्ट्रात लवकरच विधानसभा निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांच्यावर आधारित या गाण्याला प्रचंड महत्त्व प्राप्त झाले. येत्या निवडणुकीच्या अनुषंगाने फडणवीस यांच्याकडे महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची मोठ्या प्रमाणात जबाबदारी असून या गाण्याचा प्रभाव जनमानसावर आतापासून पडायला सुरुवात झाली आहे. फडणवीस या निवडणुकीतही भाजपचा चेहरा म्हणून कायम आहेत. आधुनिक भारताचे निर्माते अशी उपाधी मिळालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर आधुनिक महाराष्ट्राचे निर्माते म्हणून देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा निर्माण झाली आहे. देवेंद्र फडणवीस यांना नेहमी टार्गेट करणाऱ्या विरोधकांनीही फडणवीस यांना मिळणाऱ्या लोकप्रियतेचा मोठा धसका घेतलाय.
Deva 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 bhau, Deva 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 bhau. रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. लढवय्या सेनानी निष्ठेला भारी, ना थकला ना फिरला माघारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. Deva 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 bhau, Deva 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 bhau. शब्दाला जागून करी वचनाची पूर्ती, लढताना भिडताना सोडेना नीती, कर्मयोगी हाडाचा सच्चा सहकारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. Deva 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 भाऊ, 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 Deva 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 भाऊ. खंबीर तो संकटात हेतु शुद्ध ज्याचा, रामाचा सेवक अन भक्त तो शिवाचा. शिव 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 शिवाचा. धगधगता जोश तरी कृतीने विचारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. Deva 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 भाऊ, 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 Deva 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 भाऊ. शेतकरी कष्टकरी दीनांचा त्राता, मातांचा भगिनींचा बंधू पाठीराखा, तरुणांच्या स्वप्नांना देई जो उभारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. Deva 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 भाऊ, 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 Deva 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 भाऊ. Deva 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 भाऊ, Deva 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 भाऊ, Deva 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 भाऊ, Deva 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 भाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की.